चिया आणि ती सब्जा दोन्ही एकत्र करून वापरू नका. तुम्हाला काय पाहिजे त्या दृष्टीने तुम्ही ह्या औषधांचा वापर करायला पाहिजे. चिया सीड्सचं खूप प्रस्थ सध्या माजलेलं आहे. चिया सीड्स ही अँटीऑक्सिडंट्स आहेत किंवा शरीराला थोडी एनर्जी देणारी आहेत, पोट साफ करणारी आहेत. परंतु आपल्याकडचं मिळणारं सब्जा बी किंवा तुळशीचं बी ही जी दोन बिया आहेत, असंच पाण्यात भिजत टाकली ती फुगणारी आहेत. साधारणपणे चमचाभर जर ह्या बिया घेतल्या आणि जर तुम्ही त्या कपभर पाण्यात भिजत टाकल्यात तर त्याला एक 10 मिनिटांमध्ये असा चांगल्यापैकी असा एक बुळबुळीत पदार्थ तयार होतो. कूल आणि चिल करायला मनाला आणि शरीराला, पोटाला आणि पित्ताला शांत करायचं असेल तर हे सब्जा बी खूप चांगलं काम करतं. ह्या दोघांची कामं वेगवेगळी आहेत. चिया आणि ती सब्जा दोन्ही एकत्र करून वापरू नका. तुम्हाला काय पाहिजे त्या दृष्टीने तुम्ही ह्या औषधांचा वापर करायला पाहिजे. नाहीतर मिळतायत म्हणून सगळा सुकामेवा एकत्र करायचा आणि तो दुधाला मिक्सरमध्ये घालून फिरवायचं आणि त्याचं एक ड्रिंक तयार करून प्यायचं, याला हेल्थ ड्रिंक म्हणत नाहीत. हा सगळा त्याला अगदी म्हशीचं आंबोण म्हटलं तरी चालू शकेल. असं करायचं नसतं. प्रत्येक पदार्थ वेगवेगळा जर खाल्ला गेला तर त्याचे परिणाम आणखीन चांगले दिसत आहेत. शरीरामध्ये हे सगळे पदार्थ जेव्हा जात असतात तेव्हा त्या पदार्थांना वेगळं करून पचवावं लागतं. एकत्र पचणार नाही तो एकच पदार्थ नाही आहे. ते वेगवेगळ्या डायजेस्टिव्ह इंडेक्सचे पदार्थ आहेत, त्यांचं कार्य वेगळं आहे. एक वातावर काम करतो, दुसरं पित्तावर काम करतो. पण आयुर्वेदातली औषधं जी आहेत ना ती सुद्धा एका वीर्याची औषधं एका औषधात घेतलेली आहेत आणि अशी विरुद्ध गुण असलेली, विरुद्ध वीर्य असलेली औषधं एकत्र करून कधी घ्यायची नसतात. आणि म्हणून आपल्याला ह्या चिया सीड्स बद्दल थोडंसं जाणून घ्यायला पाहिजे. ओमेगा-3 चियामध्ये जास्त मिळतं, हे आता पाश्चात्य संशोधन आहे, अँटीऑक्सिडंट आहे. परंतु सब्जा बी त्याच्यात काही नसेल का? आहे, त्याचं काम वेगळं आहे. ते कूल करणार, आतड्याला आतल्या बाजूने त्याचा एक लेअर लागत जाणार आणि वरनं येणारं अन्न सहजपणे घासत जाणार. संडास साफ राहण्यासाठी या सब्जा बीचा वापर, फलुदामध्ये ते वापरलं जातं, ते हे सब्जा बी. आळीव हे पण त्याच पद्धतीतलं, त्याच कॅटेगरीमधलं एक फळ किंवा बिया आहेत, त्या बिया आपण अशा वापरू शकतो किंवा त्याचे लाडू करून आपण खाऊ शकतो. या पद्धतीत कांद्याचं बी सुद्धा बाजारात विकत मिळतं, ते सुद्धा अशाच पद्धतीमध्ये. गाजराचं बी सुद्धा आहे, ते सुद्धा अशाच पद्धतीत वापरता येईल. सगळ्या बिया ज्या आहेत ह्या बिया वापरताना थोडी काळजी घेतली पाहिजे. त्या पदार्थांचा गुणधर्म काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आता गाजराचं बी हे अत्यंत उष्ण आहे. ज्यांची मासिक पाळी थांबलेली असेल, अडलेली असेल, कमी होत असेल तेव्हा त्यांनी गाजराचं बी, मुळ्याचं बी असं घेतलं तरी चालेल. परंतु बाजारात विकत मिळतं ते बी जे असतं त्याला फर्टिलायझर्स किंवा प्रिझर्वेटिव्ह लावलेली असतात, त्यांना बरड लागू नये म्हणून, त्यांना ग्रोईंग हॉर्मोन्स काही त्याच्यात घातलेली असतात, जी मातीशी पाण्याशी संपर्कात आल्यानंतर ती ॲक्टिव्हेट होत असतात. त्यामुळे ही बाजारातनं मिळणारी बिया ज्या असतात त्याहीपेक्षा आपल्या परंपरेने जे आपल्याकडे बिया तयार करून ठेवलेल्या असतात त्या बियांचा वापर जर केला तर चांगला फायदा होऊ शकतो. पाश्चात्य पद्धतीने विचार करून जेव्हा एखादं बी भारतामध्ये येतं, जसं आता ते सोयाबीन आलेलं आहे, हे भारतीय धान्यच नाही आहे, हे परदेशातनं आयात झालेलं आहे. तिकडे ते ऑस्ट्रेलियातल्या डुकरांना खायला पाहिजे म्हणून ते सोयाबीनचं उत्पादन करत होते आणि त्यांच्याकडे तो एवढा आता तो खच पडला त्या सोयाबीनचा, आणि ती सोयाबीन जिथे लावलं जातं ती जमीन एवढी नापीक झाली की पुढच्या 10 वर्षात सोयाबीन शिवाय दुसरं झाडच तयार होत नाही. त्याच्यामध्ये पाणी प्रचंड शोषून घेतलं जातं. त्यामुळे पाश्चात्य पद्धतीच्या ह्या ज्या काही बिया आहेत आणि त्याची जी लागवड आहे ही आपल्याला थोडीशी थांबवणं आवश्यक आहे. जसं आता ते निलगिरी नावाचं झाड आहे ते सुद्धा म्हणजे पाश्चात्य कृषी क्षेत्र जे आहे ना याच्यामध्ये सुद्धा पाश्चात्य तंत्र घुसलेलं आहे. पूर्वीची झाडं जी होती ही नुसत्या शेणखतावर वाढली जायची, पण आताच्या ह्या सगळ्या झाडांच्या मुळामध्ये तुम्हाला रासायनिक खतच घातली पाहिजे असंच होत चाललेलं आहे. असं करण्याची आवश्यकता नाही. आपली प्राचीन परंपरेमध्ये जे सेंद्रिय पद्धतीने गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत अशी ही पूर्वीची नॅडप पद्धत नावाची एक पद्धत आहे, किंवा जीवामृत नावाचं एका पद्धतीने औषध तयार केलं जातं. सुभाष पाळेकर हे एक प्रगतशील शेतकरी, त्यांनी शोधून काढलेल्या काही पद्धती आता लेटेस्ट आहेत. राजेंद्र बर्वे नावाचे एक दापोलीमधले सद्गृहस्थ आहेत, त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी केलेली आहे. तर या सगळ्या आत्ताच्या क्षेत्रातल्या जाणकार ऋषी आहेत हे सगळे. ह्या ऋषींचं मार्गदर्शन घेऊन आपण जर आपल्याला शेती किंवा कृषी क्षेत्र जर आपल्याला आणायचं असेल तर ते नक्कीच बहर आणतील असं मला वाटतंय. या प्रत्येक क्षेत्रात जाणकार जो असतो ह्या जाणकाराचं मत घेणं आवश्यक असतं आणि ते जर घेतलं नाहीत तर सगळं केलं आणि मातीत फुकट गेलं असं व्हायला नको. धन्यवाद.
त्यामुळे ही बाजारातनं मिळणारी बिया ज्या असतात त्याही पेक्षा आपल्या परंपरेने जे आपल्याकडे बिया तयार करून ठेवलेल्या असतात त्या बियांचा वापर जर केला तर चांगला फायदा होऊ शकतो.